तर आज आपण बनवणार आहोत घरच्या घरी मठ्ठा. तर कसा बनवायचा मठ्ठा, चला पाहूया. तर चला, आता खूप ऊन पडतंय, तर उन्हामध्ये दुपारच्या टायमाला तर काय प्यावं, तर मी ते तुम्हाला सांगते. तर हे बघा, मी तांब्याभर पाणी घेतलं आहे. तांब्याभर पाणी आणि हा पुदिना आणि कोथिंबीर. तर पुदिना आणि कोथिंबीर कुटून घ्यायचं आहे बारीक. तर कोथिंबीर आणि पुदिना मस्त बारीक कुटून घ्यायचं आहे. जर माझ्या चॅनलवर कोणी नवीन असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ व्हिडिओ शेअर पण करा. तर आता हे कुटून झालं आहे, तर हे पाण्यात टाकून द्यायचं आहे पुदिना आणि कोथिंबीर, आणि त्याच्यात दोन चमचे दही घ्यायचे. त्याच्यात थोडासा चाट मसाला टाकायचा आहे आणि थोडंसं काळं मीठ. म्हणजे आपण जेव्हा लग्न कार्यात मठ्ठा पितो ना, तर सेम त्या मठ्ठ्यावाणी लागतं. आणि हे प्यायल्यानंतर भूकसुद्धा लागत नाही आणि ऊनसुद्धा लागत नाही. तर याला आपण चांगलं फिरवून घेऊया. तर हा झाला आहे आपला मठ्ठा तयार. आणि दिवसातून तुम्ही किती वेळा जरी पेलं तरी चांगलं असतं, उन्हाचं बी आणि आपल्या शरीरासाठी पण चांगलं असतं. हा झाला आपला मठ्ठा तयार. करून बघा, पिऊन बघा. कमेंट, सबस्क्राईब करायला विसरू नका. इतकं टेस्टी लागतं सेम मठ्ठा. खूपच छान. एक नंबर. आता सध्या ऊन खूप पडायला लागलं आहे ना, अजून तर उन्हाळा जायचा आहे, त्याच्यामुळं प्रत्येक जणाने हे पेलंच पाहिजे. म्हणजे उन्हाचा उन्हाचा आपल्याला प्रॉब्लेम होत नाही.